नमस्कार मंडळी, आज दत्त जयंती, त्यानिमित्ताने सकाळी सात वाजताच आमच्या देवळामध्ये होम आणि पूजा झालेली आहे आणि त्यासाठी हे सगळे नवीन हे सगळे जोडपे बसले होते आणि त्या छान पद्धतीने होम आणि पूजा पूर्ण झालेली आहे.
घेतले
एक मिनिट थांबा.
झालं अभिषेक मला.
थांबा, हे काय झालं यांचं?
चला, फोटो सेशन झालं का पूर्ण?
झालं, चला.
चला, बाजूला व्हा.
हा मेन जोडपा.
बाजूला व्हा.
हा हे हा मेन जोडपा. होम वगैरे झालं ना?
चला, या इकडे.
सगळे होम वगैरे झालं आणि हे बघा असं बळी देतात हे बघा आमच्या ह्याच्यात.
त्या मोरेला जागा ठेव मध्ये.
हा, गावातली वेडा पिढा काय असेल ते ह्याच्याने दूर होते. आणि हे बघा शंकराच्या पिंडीच कशा पद्धतीने दत्ताची मूर्ती आहे याच्यामध्ये.
मोरे, चला या. सरक तिकडे. आपल्या उजव्या बाजूला बायको येईल असेल, मागे पुढे बसले तरी चालेल. कर्मणा सांगता सिद्ध्यर्थे भूतप्रेत पिशाच शाकिनी डाकिनी ब्रह्मराक्षस वेताळ सपरिवार युताय क्षेत्रपालाय बलिदानम करिष्ये. पेटवा. थांब जरा, आधी ओवाळू दे सगळ्यांना. सगळ्यांनी हात जोडून बसायचंय. क्षेत्रपालाय सांगायचं परिवार शाकिनी डाकिनी ओवाळ दिले. पहिलं देव इथून आत्ता नाही गे, ते जन्म काळाला, जन्म काळाला, आत्ता नाही. फुलं नाही आत्ता. त्याच्या डोक्यावर काय ते टोपी. दिनेश, पहिलं देवाला ओवाळ. शांती. मोरे, माझ्या मागे म्हणायचंय तुम्ही. आधी ओवाळ, त्याच्या डोक्यात घाल तू. हा आप्पा, तू बांधलो, मामा तुम्ही बांधलो खाली. हा, इथूनच देवाला पहिलं ओवाळायचंय. मी बडबडेच तो ओवाळ ओवाळ. सदीपम माश पिष्ट बलिम गृहाणी भो क्षेत्रपाल एवं बलिम भक्षम दिशम रक्षम. मोरे, तुम्ही म्हणायचे मम ग्रामे मम सकुटुंब सपरिवारस्य दत्तभक्तानां सपरिवाराणाम आयुकर्ता क्षेत्रकर्ता क्षेमकर्ता शांतकर्ता तुष्टिकर्ता पुष्टिकर्ता कल्याणकर्ता वरदो भव. अनेन बलिदानेन क्षेत्रपाल प्रियतान मम.
चल सगळ्यांवरनं ओवाळा, तिकडे तोंड करा, असा फिर, तिकडे फिर, सगळ्यांवरनं ओवाळा असा एकदाच. बलिं ग्रहाणे देवादित्या वसवस्ता मरुतिश्रेष्ठो ओम अगता बली काक्षिणा तेभ्यं बलिं प्रयच्छामि. नमस्कृत्यंच सगळ्यांनी नमस्कार करा. घोराय घोर अघोराय च सर्वाय सर्वरूपाय रुद्ररूपाय ते नमः. बलिं चालयित्वा चला आता. हात जोडायचे सगळ्यांनी, बोलायचं तोंड बंद करायचं. सुरासुत ब्रह्मा विष्णू महेश्वरा वासुदेव जगन्नाथ संकर्षण विभू प्रद्युम्नश्चानुरंतुश्च भगवान. अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजानो वाहनानि च औषधानि च रत्नानि सरिता सागरा शैला तीर्थानि जलदानदा एतेद्वा विशन्तु अमृताभिषेकोस्तु. शांती पुष्टी तुष्टी शांती ओम शांती शांती शांती. म्हणजे कुठं बसलं? शांती शांती शांती. ही कोण राहिलंय? मेन माणसं राहिली. तुम्ही पाच जण बसलेत ना, त्यांनी इथं हातपाय धुवायचे, चूळ भरायची, आत यायचं, आरती करायची आता आपल्याला. चला संध्याकाळी सगळ्या आरत्या घेऊ. तुपाची बरणी आणा. दीपकं समर्पयेत. ओम दिगंबराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. लावला कापूर, पेटवला का तिथे? सुखकर्ता दुःखहर्ता माता विघ्नाती.
आज दत्त जयंतीच्या अशा सुंदर अशा निमित्ताने प्रतिवर्षी प्रमाणे सर्व सेवा मंडळातील दत्त भक्तांनी मनोभावे, भक्तीने, श्रद्धेने, आनंदी अंतःकरणाने आणि मनापासून सर्व समाजकारण राजकारण बाजूला ठेवून एकोप्याने, एक दिलाने, एक मनाने, एक चित्ताने प्रसन्न वातावरणामध्ये आपली दत्त महाराजा सेवा दिली आहे. ती सेवा आपल्या चरणी रुजू करून घ्यावी. आज हा दत्त जयंतीचा सोहळा कालपासून, आजपासून उद्यापर्यंत असा आनंदाने आपल्या चरणी सादर करतायत, तेव्हा ही सेवा मान्य करून घ्यावी. त्या भक्तांच्या मनामध्ये जे जे हेतू आहेत ते परिपूर्ण करावे. प्रत्येकाच्या कुटुंबातील पुन्हा कुटुंबाच्या वरती कृपा छाया ठेवून प्रत्येकाच्या मनात ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या घडू देत. मुलाबाळात सुखोपयोगी द्यावी, शेती उत्पादनात, नोकरी धंद्यात सुयश द्यावे. नवीन नवीन होणारी या परिसरातली डेव्हलपमेंट आहे, जी सुधारणा आहे, ती या ग्रामस्थांना फायदेशीर ठरावी. तसेच दरवर्षी चांगला पाऊस पडावा, चांगली शेती पिकावी आणि नेमकाच पाऊस पडावा, पूर सदृश्य अतिवृष्टी होऊ नये, कमी आवर्षणही होऊ नये, अशी सर्व भक्तांच्या वतीने मी प्रार्थना करतोय. या भक्तांच्या मनामध्ये जे हेतू आहेत ते परिपूर्ण करून त्यांना नेहमी आनंदाने धनाचिक, पैशाचिक, कायिक, वाचिक, मानसिक, शारीरिक सुख देऊन या दोन दिवसाचा सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा याकरता आजच्या या दत्तयागानंतर आपल्याला प्रार्थना करत आहे. बोला गुरुदेव दत्तात्रय महाराज की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री सीताकांत स्मरण जय जय राम. ग्रामदेवता जाकमाता की जय. बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ. हर ओम हर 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 महादेव.
हा महाप्रसाद आहे दत्त महाराजांचा. एक ते तीन इथे लेडीज बसलेत आणि देवळाच्या इथे वरच्या साईडला जेंट्स बसतात आणि जवळजवळ दोन ते तीन हजार लोक आपला महाप्रसादाचा लाभ घेतात. तर खूपच छान पद्धतीने आमच्या इकडे दत्त जयंती साजरी केली जाते.
एक तत्व नाम दुर्लभी मना हरीची करुणा येईल. ते नाम तुटे रे रामकृष्ण गोविंदा. नामा परसे तत्व नाही रे अन्यथा. ज्ञानदेव मौन जपायांत हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. सर्व सुख गोडी साशा निवडी टीका व्यवहार सर्व संसार. हा म्हणून गोटे काय निज बुद्धी तारी सर्व माया तोडी तीर्थ गती भाव धरिये करुणा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. धत्ता घेणं धत्ता घेणं धत्ता घेणं धत्ता धत्ता घेणं. हा मुखे म्हणा. आसोनी संसारी जीव वेग करी, आसोनी संसारी जीवे वेगू करी. वेगछत्र उभारी पाय सदा, वेगछत्र उभारी पाय सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. देव म्हणेला जाती या कोणा, ज्ञानदेव म्हणेला जाती या कोणा, ज्ञानदेव म्हणेला जाती या कोणा, ज्ञानदेव म्हणेला जाती या कोणा. हा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हरि ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
हे नामदेवाच्या विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
नामदेवाच्या विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
ज्ञानदेवाच्या विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
ज्ञानदेवाचा विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
एकनाथाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
एकनाथाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
चोखामेळाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
तो खमेलाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
हा जनाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
बाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
सखुबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
सखुबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
कानोपात्राच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
तुकोबाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
तुकोबाच्या विठ्ठला हरी ओम.
हा सोयराबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
बाईच्या विठ्ठला हरी ओम.
हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. शिवछत्रपती राजा महाराष्ट्राचा अवतार महादेवाचा.
शिव छत्रपती राजा महाराष्ट्राचा अवतार महादेवाचा.
शिवछत्रपती.
हा देतो देतो, आता पाळणाच म्हणायचंय. ठीक आहे. त्या अत्तर देवाच्या अंगाला पायापासून डोक्यापर्यंत लावायचं. लावा. हम्म, सगळ्या अंगाला लावा. आता त्या वस्त्रात पांघरून घालायचं. हे फुल घ्या इकडे, उजव्या हातात घ्या वस्त्र. संपूर्ण नाही, तोंड दिसलं पाहिजे. चला आता पाण्यात घालायला या दोघी जणी. गेले कुठे? कुठं? उठा दोघी तरी. पाण्यात घालायला या म्हणून. तुम्ही द्यायचं खालून वर, दोघी तिघींनी एक आलटून पालटून घ्यायचं. कोणी गोविंद घ्या, गोपाळ घ्या, दत्त घ्या. समजलं? बारशाला करतं तसं करायचंय. हो, उभे राहू दे. तुम्ही पुढे इकडे सरका. आता घाला घाला. पाकळ्या वाटायला द्या फुलाच्या.
घालायचे काय पाळण्यात?
हो नाही, खालनं वरनं घ्याल का नाही?
घ्या, घ्या, चला. इथं ठेवा पहिला जरासा.
हा, बारशाला करतो तसं करायचं. गोविंद घ्या, गोपाळ घ्या, कान्हा घ्या, दत्त घ्या. पाळणा म्हणाला का नाही? हे घ्या पाळणा म्हणाला. हा घ्या माईक. दिलं का? आणा इकडं, आणा इकडं, आणा इकडं, आणा इकडं, आणा.
माईक मोरे हे नाही इकडे इकडे मी बसलो होतो ना मगाशी, ही जागा मोकळी करा त्यांना. चला पाळणा म्हणायला सुरुवात करा लवकर. घ्या इकडे इकडे चला. मोरे बाजूला ते ताट पण आले. आरतीला आता पेटवाला कापूर लावायला लागेल त्यात. तो पेला आणि फळी काढा, त्यातलं जड आहे. हे घ्या, तांदूळ ठेवा. चला फुलांच्या पाकळ्या सगळ्यांना वाटा. आता देवाला पाळण्या घालत आहेत. सर्व महिला मंडळींनी यायचंय आतमध्ये, भाविकांनी आत यायचे, दत्तभक्तांनी. फुलांच्या पाकळ्या द्या सगळ्यांना वाटा. गुलाल मिक्स करा दे गुलाल. हे गाभाऱ्यात जाऊ दे. अहो पाटील, हे गाभाऱ्यात जाऊ दे. फुलं आहे होय राजे भाऊ, त्या स्पीकर वाल्याला म्हणा माईक स्टँड वर लावून दे, चल पटकन. हा चालेल, तांदूळ ठेवा. हो काढा ते तिकडे घ्या, आहेत भरपूर. थोडेसे द्या इथे, थोडे तांदूळ द्या इथे. स्टँड आहे स्टँड. हा आत जाऊ दे, जागा ठेवा. आपण जाऊ दे आतमध्ये आता. संजय भाऊ व्हिडिओ आतमध्ये आता लागणार नाही. उभा उभा.
आत्ताच दत्त महाराजांचा जन्मदिवस साजरा केला खूप छान पद्धतीने. आणि मग ही आमची स आरती होते संध्याकाळची सातची आरती. त्याच्यानंतर मग जेवण असतं, परत जेवण असतं संध्याकाळचं गावकीला. त्याच्यानंतर कीर्तन असतं आणि कीर्तनानंतर रात्री भजन असतं. तसंच म्हणजे रात्र पूर्ण जा जागरण असतं. तर मला कीर्तनाची आणि भजनाची व्हिडिओ नाही घेता आली. तर माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.